गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आम्ही ना आज 5:30 5:45 वाजता उठलो होतो. थोडासा उशीरच झाला.
दर पुढं कर.
तसं तर 5 वाजता उठतो आम्ही, कारण जनावरांची ही सगळी घरातली ही कामावरून मळ्यात जायचं असताना रोजच मळ्यात तर कामच असते, त्याच्यामुळे लवकर तर उठावंच लागतं. आणि तुम्हाला तर माहिती आहे थंडी किती आहे, खूप थंडी आहे. आणि मग हा पोशाख तर चढवावाच लागतो, हो की नाही? तुमच्याकडं आहे का हो थंडी? ते नक्की मला कमेंट करून सांगा. तर आता मी आणि ह्यांनी जनावरांकडे निघालो आहे.
चल.
जनावरांची कामं वगैरे राहिलेत ना अजून आवरायची. तर चला, तर इथे ना आल्यानंतर पहिल्यांदा शेकोटीच पेटवली आणि मग इथे थोडीशी जनावरांच्या जवळच पेटवली होती बरं का, कारण त्यांनासुद्धा थोडीशी गरम ऊब लागावी म्हणून. आणि आपल्याला जशी थंडी वाजते तशीच जनावरांना पण लागत असेल, हो की नाही? त्यांना बिचाऱ्यांना तर बोलतासुद्धा नाही येत, आपण जसं सांगतो बोलतो तसं. म्हणून इथे थोडीशी जवळच पेटवली होती, त्यांना पण असं गरम लागेल असं म्हणून. आणि ते ना कुसमा काकू पण आल्या होत्या, त्यांना पण शेकोटी करायची होती ना तिथं. मग जाळ दिसल्यावर ठिकं घेऊन आल्या होत्या त्या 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 ठिक्याला जाळ लावून त्या तिकडं नेणार होत्या तसाच जाळ, म्हणजे शेकोटी पेटल असं. सकाळचं दैवार असते ना, त्याच्यामुळे काड्यापेटीनं लवकर पेटत नसते सगळं, त्याच्यामुळे मग त्या ठिकं घेऊन आल्या होत्या. आणि बघा किती पॅक होऊन आल्या, थंडी खूप आहे. आणि त्यांनी बघा तिकडं पण शेकोटी, इतकं छान वाटत होतं ना खरंच. पूर्वी जसं असायचं ना तसं वाटत होतं मला तर. आणि इतकं फ्रेश प्रसन्न वाटत होतं सकाळी सकाळी, खूप छान वाटत होतं. आणि इकडे बघा उजडलं होतं पूर्ण असं. आणि मग म्हटलं जनावरांचं शेणघाण काढायचं होतं, माझं पण अंगण वगैरे झाडायचं होतं. आणि ना इकडे आज थोडंसं जास्तच काम होतं आणि शेकोटी वगैरे शेकून झाल्यानंतर मग म्हटलं चला अंगण तर झाडावं. तसं तर रोज मी झाडते बरं का अंगण, पण काल नव्हतं झाडलं, त्याच्यामुळे कचरा जास्त दिसत होता. आणि आता कसं पाला जरा जास्तच पडतो ना लिंबाचा, मग त्याच्यामुळे ते रोजच्या रोज झाडावंच लागतं. आणि मग तिकडे मी अंगण झाडत होते आणि इकडे ह्यांचं शेणघाण काढायचं चालूच होतं, जनावरांची कामं सकाळ सकाळचं. आणि सगळी कामं झाली आणि सकाळी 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 बघा धुकं किती पडलेलं आहे. आणि गव्हाला ना थंडी खूप लागते, त्याच्यामुळे बघा आपला गहू 2 दिवसात उगवून आला. मी मागच्या व्हिडिओमध्ये पेरतानाच गव्हाची पेरणी दाखवली होती. आणि बघा आज कसला गहू दिसतोय नाही का आपला, आणि किती छान वाटत होतं ते बघून. सगळ्या अशा काकऱ्या व्यवस्थित दिसत होत्या. आणि मग इकडे लगेचच दृष्टीला म्हटलं तू कर देवपूजा आजच्या दिवस. मग तिनं इथे देवपूजा केली सकाळी सकाळी. आणि देवपूजा, जनावरांची कामं वगैरे झाली ना, इतकं प्रसन्न वाटतं की दुसऱ्या कामाला सुद्धा जोश येतो काम करायला. आणि आज मग आज ना नाश्त्याला ना आलू पराठे बनवायचे होते, तर मग म्हटलं चुलीवरच बनवूया. सकाळी सकाळी कसं छान वाटतं ना चुलीवर गरम, आणि त्यात थंडी पण आहे, मग म्हटलं चुलीवरच बनवावं. मग इथे पटकन अशी चूल पेटवून घेतली.
दीदी इकडे बघ ग.
आज लय छान दिसती.
आणि इथे ना आपली चांगली चूल पेटली होती, जाळ पण चांगला लागला होता. लगेचच मी बटाटे उकडायला ठेवले तिथं आणि बटाटे तिकडं उकडतायत तोपर्यंत मग म्हटलं काय पीठ तर मळून घेऊ, कारण भिजायला पाहिजे ना चांगलं पीठ. आणि थोडंसं तसं पीठ मोठंच होतं बरं का, म्हणून मग अगोदरच मळून ठेवावं म्हटलं, कारण नंतर फुटतात वगैरे ना पराठे त्याच्यामुळे. आणि इथे ना बटाट्याचा मसाला इथं वाटण जे होतं ते खलबत्त्यातच मी करणार होते. आणि मग इथे मिरच्या, लसूण, कोथिंबीर आणि एक चमचा मी जिरे पण घेतले होते. इथे काय झालं माहिती आहे का, कढीपत्ता घ्यायचा होता पण इथे कढीपत्ताचा आणायचा लक्षात नाही माझ्या, आणि गडबड तर खूप होती त्याच्यामुळे. आणि इथे बघा छान अशी बटाटी उकडली होती आपली, त्याची वरची साल पण मी काढून घेतली होती. आणि मग म्हटलं चला आता बटाटे खिसूया पटपट पटपट असे, कारण पप्पांना थोडंसं बाहेर जायचं होतं नाश्ता करून, त्याच्यामुळे लवकरच आवरायचं होतं.
गरम आहे ना म्हणून पोहते ग. तुला दाखवू का?
आणि ते बघा सगळे बटाटे खिसून झाले आणि आता मी ना बटाटा फोडणीला देणार आहे. तर मगाशी जे खलबत्त्यामध्ये केलेलं ते वाटण, इथे मी तेलात मोहरी, ते वाटण केलेलं, हळद, चांगला असा तेलामध्ये छान मस्त ती मिरची भाजून घ्यायची आपली मसाला जे केलेला आहे तो.
मस्त.
आणि इथं हळद नमक टाकलं आणि लगेचच बटाटा टाकला. तर इथे ना लाटताना वगैरे शूट काही घेता नाही आलं, तुम्हाला म्हटलं तसं पप्पांना बाहेर जायचं होतं नाश्ता करून, गडबड तर खूप होती. मग इथे लाटून पप्पांना दिलं, लगेचच ह्यांनी बाहेर बसूनच खाल्लं तिथं चुलीपुढं. आणि ह्यांचं सगळ्यांचं आमचं आवरून झाल्यानंतर आम्ही दोघींनी पण खाल्लं. तर कसा वाटला व्हिडिओ ते नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.